जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन निमित्ताने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जनआक्रोश रॅली व मेळावा संपन्न. शेतकरी कामगारांचे प्रश्न व इतर विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या निमित्ताने पाटणबोरी येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा व आदिवासी अधिकार मंचचे संयुक्त विद्यमाने जन आक्रोश रॅली काढून मेळावा घेण्यात आला. या रॅली व मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड चंद्रशेखर श्रीराम हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड ॲडव्होकेट कुमार मोरमपुरी व किसान सभेचे राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट दिलीप परचाके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून comrade Anita Khurkar, comrade Ramesh Mirase, comrade Manoj Kade, comrade Kagdu Chandekar, comrade Sadashiv Atram, comrade Gajanan Taksande, comrade Rambhau Jiddewar, comrade Badal Kodape, comrade Surekha बि बिलकुलवार उपस्थित होते. ही जन आक्रोश रॅली आदिवासी संस्कृती, पारंपरिक डफडे व बासुरीच्या वाद्यांच्या गजरात नृत्य सादर करीत करण्यात आली. तसेच शेतकरी कामगारांचे, आदिवासी जनतेचे प्रश्नावर तसेच जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करण्यात आली. जनहित न्यूजकरिता महेश टिपले, वणी.